मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर भागातील होर्डिंगमुळे नागरिक त्रस्त. सातपूर, सातपूर कॉलनी, अशोकनगर या भागात गेल्या वर्षभरापासून राजकीय, धार्मिक तसेच वरिष्ठ नेत्यांचे स्वागत अशा विविध कारणांनी चौफुली, चौक, रस्ता दुभाजक अशा ठिकाणी होर्डिंग लावले आहेत. वाहन चालकांना रस्ता ओलांडताना समोरून आलेले वाहन दिसत नाही. नाशिक महापालिका स्मार्ट सिटी होत आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना न जुमानता राजकीय, व्यावसायिक, धार्मिक होर्डिंग सर्रास लागले जात आहेत. महापालिका अधिकारी याकडे लक्ष देतील काय, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. राज्य कर्मचारी वसाहतीतील रहिवासी मंगेश जोशी यांनी आपली व्यथा सन्मानकडे व्यक्त केली. श्री मंगेश जोशी लिहितात, सातपूर कॉलनी कॉर्नर जवळ कॉलनीमध्ये एंट्री करतो त्या ठिकाणी वाढदिवसाचा बॅनर लागलेला आहे. तो अतिशय धोकादायक व चुकीच्या पद्धतीने लावण्यात आला आहे. रस्ता क्रॉस करताना पलीकडून येणारे वाहने दिसत नाहीत, त्यामुळे अपघात होऊ शकतो. तसेच आजूबाजूला संपूर्ण कॉलनी, अशोकनगर परिसरात असंख्य वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे बॅनर लावले आहेत, त्यामुळे परिसर विद्रुपीकरण करण्यात आला आहे. कृपया यावर काही बातमी करता आली तर पहा, असे मंगेश जोशी यांनी लिहिले आहे. नाशिक महापालिका अनधिकृत होर्डिंगबाबत काय करणार, हा खरा प्रश्न उपस्थित होत आहे.
मी भारत चव्हाण, पूर्वी नाशिकला होतो, आता सोलापूरला असतो आणि 4-5 वर्षापासून मी सन्मान युगचा अगदी जवळचा वाचक असून प्रत्येक गोष्टी, प्रत्येक बातमी ही विश्वासार्ह असते. शिवाय सन्मान युग सातपूर कॉलनी आणि सातपूर परिसर, MIDC, Ambad, सात आणि सिन्नर तालुक्यापासून तर अगदी उर्वरित 6 तालुक्यामध्ये त्याचं चांगल्या प्रकारे वाचक निर्माण केले असून आता बंदुरे मळ्यामध्ये मध्ये बिबटे जे सापडले त्यावेळेस ती बातमी सोलापूर जिल्ह्यामध्ये आमच्यातर्फे सगळीकडे दाखवली की नाशिक जिल्ह्यामध्ये बिबट्यांचं जे वावर आहे, सगळ्यात प्रथम बातमी ही सन्मान युगने दिली होती आणि त्याच्यामुळे त्याची विश्वासार्हता सोलापूरपर्यंत आहे. आणि या दिवसेंदिवस माझ्या स्वतःच्या गावात, माझ्या तालुक्यात त्याचे वाचक वाढत आहेत आणि त्यामुळे एरंडे साहेब, त्यांचे सहसंपादक, कार्यकारी संपादक या संपूर्ण टीमचं मी मनापासून धन्यवाद मानतो.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.